गुंठेवारी भागातील नागरिकांच्या प्रश्नासाठी स्थापन झालेली गुंठेवारी चळवळ आता जयहिंद सेना पक्ष आणि जयहिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य राज्यात कार्यरत आहे. आता जयहिंद सेना पक्ष, जयहिंद गुंठेवारी सेना या संघटनेच्या माध्यमातून आता नागरिकांच्या सर्व प्रश्नावर बेरोजगारी, शेतकरी, कष्टकरी, महिला आणि सर्व समाजासाठी काम करणार असून पक्षाचा आणि संघटनेचा विस्तार राज्यभर करणार असल्याचे गुंठेवारी चळवळीचे जनक पक्षप्रमुख माननीय चंदनदादा चव्हाण यांनी आज बुधवार दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी सर्किट हाऊस येथील पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. तसेच प्रदेश कार्यकारिणीवरती अ, प्रमुख नेतेपदी डॉक्टर मन्नत शेख यांची तर कार्यकारिणी सदस्यपदी श्री रामभाऊ पाटील यांची निवड केली. कुपवाड शहर अध्यक्षपदी अ, वसंत तोडकर तर कवठेमहांकाळ जयहिंद गुंटेवरा गुंठेवारी सेना अध्यक्षपदी श्री आदर्श रामदास नलवडे यांची निवड करण्यात आली.
रामभाऊ पाटील यांचीही आम्ही का राज्य कार्यकारिणीवरती सदस्य म्हणून नेमणूक केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे तोडकर यांचे कुपवाड शहर अध्यक्षपदी निवड केलेलं आहे. नलवडे म्हणून आहे ते गुंठेवारी विभागाचे कवठेमहांकाळ तालुक्याचे तालुका प्रमुख म्हणून त्यांची निवड केलेली आहे. आणि या पद्धतीनं भविष्यात लोकहिताचं कार्य आमच्या सर्वांच्या हातून घडणार आहे, एवढंच मी अभिवचन जनतेला देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी RAMDAS SAWANT, जय हिंद सेना पक्ष, जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य. आज गुंठेवारी चळवळीचे जनक जय हिंद सेना पक्ष प्रमुख माननीय चंदनदादा चव्हाण यांच्या शुभ हस्ते कव कवठेमहांकाळ येथे जय हिंद गुंठेवारीचे सेनेचे अध्यक्ष म्हणून आदर्श रामदास नलवडे यांची नियुक्ती केलेली आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी आणि पक्षांच्या कामासाठी आणि गुंठेवारी चळवळीच्या कामासाठी त्यांची नियुक्ती केलेली आहे. त्यांनी पुढील काम आधी उत्तमपणे करावं यासाठी आमच्या जयहिंद सेना पक्ष, जयहिंद गुंठेवारी सेना यांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.